जाणता जर असेल ना, त्यांनी खरोखर गुरुला भजायचं आहे. आणि ते कसं, तर इथं सांगितलेलं आहे, म्हणून जाणतेने गुरु भजिजे तेने कृत कार्य होईजे. म्हणजे गुरुला जर भजलं तर तो स्वतःला कृत म्हणजे यशस्वी करून घेणार, असं माऊली या ओवीमध्ये सांगतायत. आज आपण इथे प्रवचनासाठी घेतलेली ओवी आहे ज्ञानेश्वरी अध्याय पहिला, ओवी क्रमांक आहे पंचवीसवी. आणि ज्यांच्या कार्यामध्ये हे मी प्रवचनासाठी बसलेलो आहे किंवा ते दोन शब्द माझ्या अनुभवानुसार सांगणार आहे, ते आपले सर्वांचे सुप्रसिद्ध असलेले गुरुवर्य सच्चिदानंद नानाबाबा यांचं तृतीय पुण्यस्मरण या पर्वकालाने मज क पामराकडे एक सेवक सांगितले काम ह्या युक्तीप्रमाणे हा निरोप मी साधू संतांचा, जसं बाबा सांगतात हे माझं काही नाही आहे, हे माझं नाही, हे कुठून आलेले आहेत, मी कुठून आलेले आहेत हा बोध बाबा सुद्धा सांगायचे. बाबा हे मी बोलतोय, मी सांगतोय असं तू गृहीत धरू नको, हे खूप निरोप मी तुमच्या पुढे सांगतोय. हा निरोप मला सुद्धा कोणीतरी दिलं होतं, तेच मी तुम्हाला तुमच्या पुढे सांगत आहे आणि याच्या पुढे तुम्हाला सुद्धा तेच कार्य करायचं आहे. हाच निरोप तुम्ही सुद्धा पुढे असं चालू ठेवा. म्हणजे कसं, जसं साधू संत सांगतात, काय सांगतात की झाडू संतांचे मार्ग आडराणी भरले जग. म्हणजे हा आपल्याला रस्ता कसा साधू संतांनी एकदम सुजलम सुफलम करून ठेवलेला आहे. हा साधू संतांच्या मार्गावर पाऊल टाकण्याचा आपल्याला खरोखर एवढी पुण्याई आहे, पुण्याई ह्या पुण्याची गणता सुद्धा कोणी करू शकत नाही. का तर हे साधू संतांचं बोध आपण सामान्य मनुष्य त्याच्यावर आपण आरूढ राहणं हेच खरं म्हणजे से साधू संताचं एक भक्ताचं आद्य कर्तव्य आहे. त्याच्यावर जर आपण आरूढ राहिलो नाही तर आपली त्याच्यामध्ये काय फसगती आहे, आपलंच नुकसान आहे. म्हणून माऊली बाबा काय सांगायचे, भाऊ तू याच्यावर लक्ष दे, माझ्यावर देऊ नको, यांच्यावर देऊ नको, तुझा तू सार्थक म्हणजे तुझा तू हित करून घे. तू कुठलं हित, का तू जो जन्माला आल्यापासून ज्या भगवंताला तू वचन दिलेलं होतं का आठवीन पायी हा माझा नवस, तुझी चरण सेवा पांडुरंगा, आणि ते आठव करून देण्यासाठी साधू संत इथे आले भूतलावर मृत्यू लोकामध्ये, आणि त्याही आपल्याला हा बोध दिलेला आहे. आणि त्या बोधाची आठवण आपल्याला जसे आईच्या गर्भामधून आपण जन्म घेतो, जसं आईच्या जन्म उदरातून जन्माला आलो आणि जशी ही कलीची हवा मानवाला लागली तसा तो विसरतो आणि विसरला तया थोर झाली, आणि अशी आपली खूप म्हणजे हानी झालेली आहे. वास्तविक आता ह्या बघायला गेलं तर आपल्याला वीसच वर्ष झालं जन्माला येऊन. वीस वर्षे कसे, तर हा बोध जसा भेटला तिथून सुरुवात केली तर वीसच वर्ष आहेत, नाहीतर आपण मा म्हातारच झालेलो. तसं बघितलं गेलं तर आपण म्हातारच आहे, पण हा शरीर म्हातारं होतंय, हा देह म्हातारा होतो, पण याच्यात भगवंतानी जो सद्गुरूंनी आपल्याला आठवण करून दिलेले का तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार, किंवा तुझ्या हृदयामध्ये जो भगवंत बसलेला आहे तो भगवंत सर्व चराचरामध्ये भरलेला आहे. त्या भगवंताला, त्या देवाला, त्या सद्गुरूला वयाची नाही, सेकंदाची नाही, मिनिटाची नाही, वर्षाची नाही, त्याला कुठलाही कालावधी नाही. याला हा अमर आहे, हा जीवात्मा आपला अमर आहे. नाशिवंत फक्त आपला शरीर आहे. या शरीराला म्हणून बाबा सांगतात, मला विसरलं तरी चालेल, त्या तत्वाला विसरू नको. आणि ह्या तत्वाला विसरला तर तू काय होशील, पुन्हा गुरफटशील, पुन्हा चौऱ्याऐंशी फेऱ्या फिरावं लागेल. आणि हा नरदेव पुन्हा केव्हा मिळेल, शाश्वती नाही. आपण म्हणतो मर मरणावेळी जे तुम्ही तुमच्या मनात विचार येतील त्यानुसार तुम्हाला जन्म प्राप्ती आहे. पण खरोखर मरणावेळी आपल्याला किती मनामध्ये विचार येतात, चांगला विचार केला तर त्या प्रसंगामध्ये गेल्यावरच आपल्याला आठवण कल्पना येईल. काय फक्त आपण एक या घेऊ शकतो, विचार मांडू शकतो का माझ्या मनामध्ये हे येऊ शकतो का मुलाचं हित माझं कसं होईल, माझ्या सुनाचं हित कसं होईल, माझ्या नातवंडाचं हित कसं होईल, का जो मला बोध भेटलेला आहे तो बोध माझा नातू, माझा मुलगा तो तिथपर्यंत चालू ठेवेल का?
आता आपल्याकडेच बघा ना, आता नाना बाबा यायचे, नाना बाबांच्या बरोबर किती मंडळी भरपूर भरपूर म्हणजे उदारले आहेत. ॲक्च्युली त्यांना साधू संतच बनवून ठेवलेले आहेत. आणि बाबा सुद्धा सांगायला तुम्हीच देव आहात, म्हणजे तुम्ही तुम्हा तुम्हाला देव बनवण्याची आवश्यकताच नाही, तुम्ही देवच आहात. मग तसं आपल्याला ह्या ध्येयामधून जाण्यापूर्वी किंवा ह्या ध्येयाला निरोप घेण्यापूर्वी त्या साधू संतांचं शेवटपर्यंत चिंतन कसं राहील आणि त्या चिंतनाचं आपण चांगले विचार केलं तर खरोखर दुसऱ्याकडे विचार करूच नका तुम्ही. पहिले आपली आपण करा सोडवणं, आपला घर कसं चाललंय ते बघायचं आहे. माझी मुलं कशी काय करतात, माझी मुलं सुद्धा चिंतनाला बसतात का, याचं सुद्धा चांगला बारीक विचार करायला पाहिजे. मी नुसता प्रवचन कीर्तन कर करीत सुटलो तर इथं मुलाबालांचं कोण लक्ष देईल? ते चिंतनाला बसतात का? ते हरिपाठ करतात का? ते स्वतःचा अभ्यास करतात का? हे जर रियाज केलं नाही तर तुम्हाला सांगण्याची आवश्यकता पडणार नाही का? मुलांनो किंवा बालांनो, हा तुम्ही गुरुनी जो बोध दिलेला आहे किंवा जे शिष्याने ते अवलोकन केलं तर खरोखर सांगण्याची सुद्धा तुम्हाला आवश्यकता पडणार नाही. आणि आपण काय करतो, एक प्रवचन भेटला का दुसऱ्या प्रवचनाची आठवण करतो. प्रवचन कीर्तन करून तर आपलं हे चाललंय, नुकसान होत चाललंय का माहिती मला माझं सांगतो, कारण माझं शिक्षण नाही तेवढं, सहावी आहे, सहावी सहावीचा पेपर सुद्धा मी दिलेला नाही. भावाचं लग्न असल्यामुळं तीन दिवस सुट्टी, उठण्या दिवशी, हल्दी दिवशी, लग्ना दिवशी. तेव्हा एका दिवसाला दोन दोन पेपर असायचे. सहा पेपर गेले, उरले किती चित्रकलाचे आणि एक पेपर. तरी मॅडम सर बोलायचे तू ये परीक्षा दे, बघू आपण काय. अरे बघू काय, साठ टक्के तर गेले तशीच, सहा पेपर गेले म्हणजे तुझं काटावर पण पास नाही होऊ शकत. तसं मग तुम्हाला ते काठावर पास व्हायचं आहे का काठावरून खाली यायचं आहे, हे आपलीच आपण सोडून करायची आहे. म्हणजे कीर्तनाच्याच नांदी लागा असं नाही सांगत मी, कीर्तन पण करा, प्रवचन पण करा, समाजापर्यंत हा बोध तुम्ही जर पोचवला नाही तर त्याला म्हणजे समाजाची तर हानी होतेच, आपली सुद्धा हानी होईल. पण केव्हा पहिले आपली आपण करा सोडवून, आपला विचार हे समाजाला दुखवता कामा नये. का समाजाला तो बोधच आपल्याला द्यायचा आहे की जरी आपला दुश्मन का ना समोर येवो, त्या दुश्मनाला सुद्धा वाटलं पाहिजे नाही माझा दुश्मन जरी असला तरी भगवंताचा कार्यक्रम कसा करतोय, व्यवस्थित चोखपणाने पार पडतोय, त्याचा कुठल्याही प्रकारचा म्हणजे मी जरी मला मला सुद्धा त्याने समोर पाहिलं तरी माझ्याबद्दल त्याने काय तिरस्कार केला नाही.
उलट त्याला आपलासा वाटलं, मला सुद्धा आपलासा करावशी वाटला त्याच्याकडून. ही जेव्हा सद्गुरूची साधकाची दशा किंवा अवस्था प्राप्त होईल ना, तेव्हा तो साधू, तो भक्त, तो संत, तो वारकरी त्या सद्गुरूच्या, म्हणून इथे सांगितले, म्हणून तो तेव्हा तो त्या सद्गुरूच्या बोधाला आरूढ होतो आणि तो खऱ्या अर्थाने तो सद्गुरूचं काय करतो, पालन करतो. मुंगीपासून तर ब्रह्मदेवा परत ज्या पण मुख्य प्राण्याला सुद्धा आपण जर इजा पुरवला किंवा कुठलाही त्रास दिला तर तो त्रास सुद्धा आपल्याला पाठीमागून होणार आहे. म्हणून चांगला विचार केला तर कोण्याही जीवाचा न घडो मत्सर आणि वरमय सर्वेश्वर पूजनाचे. म्हणून कुठल्याही प्रकारचं कोणालाही त्रास न होता साधू संतांचा जेणेकरून हा विचार कसा हा जन भरकटलेला त्या जनाचा किंवा त्या मनुष्य देहाचा कसा उद्धार होईल याचा चांगला विचार करून जेणेकरून लोकांना या समाजाला चांगल्या पद्धतीने निरोप पोचवता येईल, सांगता येईल, या हेतूनेच कुठेही मी सुद्धा कोणालाही दुःख न देता हा कार्यक्रम पार पाडायचा आहे. का हा मी सांगितलंय, मी काय बाबांचं सांगितलेलं आहे ते तुमचा विचार मी सांगणार आहे. वा वास्तविक बाबा सांगून गेलेले आहेत, प्रवचन कीर्तनाच्या बसकडीत पडू नका, का मोठा व्हायला जाशील ना बिघडशील, म्हणजे तुझं आहे ना तेच चालू दे. पण हा विचार कोण घेतच नाही. जो उठतो, आता मी गुरुपौर्णिमेला सुद्धा बोललो की ज्या ज्याला प्रबोध सुद्धा भेटला नाही तो सुद्धा कीर्तन प्रवचन करतोय. खरोखर त्या साधकाची जर इच्छा असेल मी सुद्धा कीर्तन प्रवचन करावा, तर खरोखर ज्याने त्या साधकाला बोध दिलेला आहे त्या बोधाला त्याला तिथपर्यंत पोहोचू द्या, खरोखर त्याची सुद्धा इच्छा पूर्ण करा. हा त्या गुरुला गुरुच्या कानी सुद्धा ते पोचलं पाहिजे का बाबा मला सुद्धा ते. आता आपल्यात एक परंपरा आहे, परंपराच म्हणतो मी माझ्या याच्यात, की एखाद्या वेळी पानसरे भाऊंना यायला नाही जमलं, त्या बोधाला ह्या ताईंना बोध द्यायचा आहे का त्या स्टेपवर आलेले आहेत ते, तर त्यांना हा गणेश भाऊ सुद्धा देऊ शकतात असा विचार सहमताने झाल आपल्याकडे होत असतो. म्हणजे कोणालाही दुःख न देता आपले साधू संतांचा हा एक आनंद संप्रदायाचा काय चांगला विचार आहे का बाबा मी जरी ना आलो तरी गणेश भाऊंकडे करून घ्या, त्या ताईंची अवस्था कशी आहे तिथपर्यंत बघा. खरोखर ते स्टेज वास्तविक ही स्टेज आम्हाला पोचलेली आहे, आम्हाला पोचलेली आहे.
शरद महाराजांच्या कृपा आशीर्वादाने. भले आज ते ह्यात नाहीत, पण आमचं परम भाग्य होतं का रामदास बाबांच्या हातून आम्हाला पुन्हा प्रबोधाचं योग आम्हाला प्राप्त झालं. भले त्याच्या मनात काय असेल, पण त्याच्यात हित आमचंच होतं का यांना तो प्रबोध, ती स्टेप तिथपर्यंत गेल्यात का, ही त्यांची चेकिंग करण्याची बरोबर. कोणाचाही म्हणजे मनात जे काय असेल ते त्यांनी पूर्ण केले. भले त्यांनी सो खर्चाने नेलं आम्हाला, जेवणापासून त्याच्या गाडीपासून सर्व. का तर आमचं परम भाग्य होतं त्या बाबांच्या हातातून पुन्हा आम्हाला ते बोध भेटायचं होतं. म्हणजे पूर्ण दहा बारा जण आम्हाला त्यांनी नेलं होतं का ह्या हे लोक प्रबोधापर्यंत पोहोचल्यात का म्हणून बघायला. खरोखर असं अजून कोणतरी एक व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजे. काय व्हायला पाहिजे का आपण समोर पाहत आहोत त्या कीर्तन प्रवचनाच्या भानगडीत प्रबोधालाच विसरून गेलेले आहेत. प्रबोध होणं गरजेचं आहे. वास्तविक प्रबोध झाला तिथं साधू संतांची भक्ताची ती प्रगती अजून व्हायला पाहिजे, पण ती खालावली जात आहे मोहामुळे, मोहामुळे ती खालावली जात आहे. वास्तविक नामामध्ये जो आनंद होता त्याच्याहून आनंद बाबा सांगायचे याच्यात तुला आनंद अजून प्राप्त होईल. भले तू शांत राहशील पण तुझ्या मनातून तुझी बुद्धी तेच चालेल, स्फुरण देईल. भले तुझी कापणं थरथरणं हे तुझं बंद होईल, पण तू जे बोलशील ना ते सत्य होत जाईल, खरं होत जाईल, ते समाजाला काय पटलं जाईल. असा हा बोधाचा प्रबोधाचा हे आहे, पण ते पाहायलाच भेटत नाही आपल्याला, उलट आणखी खालावले जाते. तर आम्ही सुद्धा बघतो, आमच्याकडे असं नाही की आमचीच मंडळी हे आहे म्हणून, आमची मंडळी सुद्धा या खालावले म्हणून मी बोलतोय. मला दुसऱ्याची बोलायची काही आवश्यकताच नाही. का आपली आपण करा सोडवणं. बाबा सांगायचे तुझा तू सार्थ करून घे, दुसरं तर ते होईल ना होईल ते त्याच्या घेण्यावर आहे. तुम्ही बोध घेण्याने त्याचा उद्धार होईल असं काय नाही. तू जेवढं काम करशील, मेहनत करशील, तेवढं तुला पगार भेटणार आहे. का सर किंवा तो तिथला मॅनेजर तू दुसऱ्याला पगार देणार नाही, तू मेहनत कर ना त्याला पगार देतो, असं नाही. म्हणून तू काय कर, लक्ष दे या चिंतनाचा एक वेळ आपण सुद्धा खरोखर विचार करूया, जेणेकरून प्रवचन कीर्तन कमी होतील. प्रवचन कीर्तन पण होतील, पण ठराविक माणसाने खरोखर जो बोध त्यांच्याकडून जे गुरुवर्य आहे झालेले आहेत, जे दुसऱ्याला उपदेश करणारे आहेत, त्यांचेच कार्यक्रम जर अवलंबून केले ना, खरोखर तो दिवस तो पुन्हा आनंद पाहायला भेटल्याशिवाय राहणार नाही. आणि हीच माझी कलकलीची विनंती आहे सर्व साधू संतांना, माझ्या आनंद संप्रदाय मंडळींना, की जेणेकरून समाजाला हा निरोप वास्तविक अंगात वगैरे येणं हा पाहायला भेटत नाही, पण जो भेटत होता तो आनंद वेगळाच होता. त्या आनंदाच्या भरामध्ये जी साधक मंडळी वाढलेली होती, आता साधक कुठं दिसतच नाही वाढल्यावर. पूर्वी बाबा जे कार्यक्रम करायचे ना, वाढत असायचे कार्यक्रम, त्याच्यात साधू संत सुद्धा जी नवीन मंडळी येत होती त्यांना सुद्धा ऐकूशी वाटत होता की हा बोध सुद्धा मला केव्हा भेटायचा. हा नाना बाबां तुम्ही अनिल महाराज तुम्ही हा अनुभव घेतला असेल की एक वेळ तुमच्या मनात थोडा त्रास पण जाणवला असेल की ही भाऊ मंडळी एवढं रात्रंदिवस येतात, जरा मुलाबालांचा सुद्धा काहीतरी विचार केला असता तर म्हणजे त्रास होतो असं काही नाही, थोडं कसं कामावर जाणारी मंडळी असते त्यांना त्रास होत असतो. कारण बाबा ठीक आहे, बाबा रिटायर झालेले आहेत, बाबा बसू शकतो बाबांना, पण त्यांना सुद्धा आरामाची आवश्यकता आहे. चोवीस तासातून तीन घंटे जरी माणसाला झोप भेटली ना पुष्कळ आहे, पण ती झोप सुद्धा बाबांनी, मी दुसऱ्याच्या मुखातून ऐकलेलं आहे का बाबांना खरोखर इथे एम I D सीत राहायचे, मला आता आता तो ॲड्रेस माहिती झालाय, इथून निघून गेल्यानंतर त्याच्या अगोदर भेट घेतलेली. तर बाबांच्याकडे तुम्ही केव्हाही जा, जणू काय तिथे सप्ताहच असायचा आहे, कुठला ना कुठला तिथे साधक आनंद संप्रदायाची, आपलं सोनारपारची मंडळी असो, दिव्याची असो, दातिवलीची असो, का ते ह्या बोधाची आठवण मला अजून कशी प्राप्ती होईल याच हेतूने ते बाबाकडे येत होते. आणि खऱ्या अर्थाने ते सुद्धा बाबांना खरोखर सद्गुरू मानतात आणि मानत आहेत. आणि तेच कार्य बाबांचं सुद्धा त्याही सुद्धा चांगल्या रीतीने पद्धतीने चालवलेले आहे. पण अजून त्याच्यात चिंतनाचा जर भर दिला तर अजून खरोखर सुबलम सुफलम होईल, याच्यात काय वावगं नाही. असो तरी या साधका करून जे दोन शब्द बोलण्याची मला पात्रतेचे लायकीचं बनवलं त्या सद्गुरूंच्या चरणी नतमस्तक होऊन इथे सेवेला पूर्ण विराम देतो. पुंडलिक
वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.
श्री ज्ञानदेव.